ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावं का? ओळखलत का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो एक साधासुधा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्यच आहे. त्या काळी बायांनी उंबरा वलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीला कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच विचार ज्योतिरावांच्या मनात होता. एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फरन नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educate the women first, because if a woman is educated the whole house will be educated. पण तुम्ही माणसं वुमेनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते घरी आले आणि आले की माझ्याकडं पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झालं, माझा अभ्यास सुरू झाला. काना मात्रा वेलांटी आकार उकार हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले, मी काव्यही रचू लागले. आणि अशातच शनिवारी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही मुलींची पहिली शाळा सुरू केली. मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपटासारखं जगलात तर काम तमाम होईल, वाघासारखं जगलात तर नाम होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला हीच कोल्हेकोई सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने जर शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो हो? इतका तकलादू असू शकतो का हा धर्म? अहो, माणसासाठी धर्म की धर्मासाठी माणूस? अहो, मी शाळेत जायचे तेव्हा लोक माझ्यावर चिखल फेकायचे, मी सहन केलं. शेण फेकलं तरी मी सहन केलं. पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. आणि अशातच एक माणूस मला येऊन म्हणतो, ए टवळे, कुठं निघालीस ग? पहिला आमच्या पोरीबाळींना शिकवण्याचं बंद कर. अगं, तुला तुझी आबरू प्यारी आहे का ते शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही ही ज्योतिराव पैलवानांच्या पत्नी आहोत ते. अशी घेतली आणि सनकन त्याच्या कानाखाली लावली आणि सुनावलं, आज आलायस थोबाड फुटलंय, उद्या पुन्हा आलास ना तू तुझ्या तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही जातीची व धर्माची असू दे, ती नेहमीच अत्याचाराला बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून काय तिने सती जायचं? आपला नवरा वारला तर तिचे काय चूक आहे? आणि यासाठीच आम्ही काम केलं. इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रकाशन सुरू केलं. आम्ही काशीबाई, आम्ही विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला म्हणजेच यशवंताला आम्ही दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु पावलांनी आमचं अंगण कसं भरून जायचं. त्याला वाढवलं, त्याला शिकवलं, त्याला डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ सुरू झाली. काखेत गाठ येऊन लोक धडाधड मरू लागली. आणि तेव्हा मी यशवंताला सांगितलं, यशवंत, आपल्याला हॉस्पिटल उभारायचं आहे. यशवंतानी हॉस्पिटलही उभारलं.
आम्ही सर्व रुग्णांचा उपचार करत होतो, पण प्लेग हा संसर्गजन्यच होता, पण कधी ना कधी तो मलाही होणार होणार होता. पण आम्ही मुळीच जगलो ते समाजासाठीच ना, मग त्याचसाठी जर मरण पत्करावं लागलं तर मरणा तुझं स्वागत आहे. अहो सावित्रीची सावित्रीबाई झाली, अहो मी सावित्रीबाईची सावित्री मायही झाले. आणि बघता बघता आमच्या अठरा शाळा झाल्या. सती प्रथा, केशवपल अशा अनेक प्रथांवर आम्ही मात केली, कारण आनंद होता तो आयाबायांनी शिकण्याचा. म्हणूनच म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो, कारण एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना ती संपूर्ण घराण्याला शहाणं करते. म्हणूनच मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.